राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
शिवसेना माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रणीत शिव-ठाकरे भगवा विचार मंच भुयेवाडी यांच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त भुयेवाडी येथील जिल्हा परिषदेची कुमार कन्या विद्यामंदिर शाळेत दोनशे दहा विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. तसेच जिल्हा परिषद शाळेमध्ये इयत्ता पहिलीत प्रवेश घेणाऱ्या पाल्यांना वह्या, पट्ट्या, प- पेन्सिली संच वाटपासह त्यांच्यासोबत आलेल्या महिला पालकांचा मह फेटा बांधून भेटवस्तू देऊन गौरवण्यात आले. शिव-ठाकरे भगवा विचार मंच भुयेवाडीचे संस्थापक अध्यक्ष श्री रमेश पाटील यांनी मंचचे असणारे पंचक्रोशीतील मदत कार्याचा अहवाल सादर करून गेली सात वर्ष शैक्षणिक, खेळ, सामाजिक आणि वैद्यकीय क्षेत्रातील मदतीवर प्रास्ताविक केले आणि यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून शिये जिल्हा परिषद माजी सदस्य बाजीराव पाटील नाना, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून माननीय पंचायत समिती सदस्य तानाजी आंग्रे, नामदेव डवरी सर यांनीही आपल्या मनोगतातून मंचचा गौरव करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. आणि या कार्यक्रमाचे स्वागत सर्जेराव पाटील सर यांनी केले, तर आभार उदय सुतार यांनी मानले. या कार्यक्रमासाठी चिखली माननीय ग्रामपंचायत सदस्य विश्वनाथ भोसले, भीमराव पाटील केरली, संजय खाडे जठारवाडी, आदित्य कराडे निगवे, भुये शाखा प्रमुख अमर पाटील, प्रकाश पाटील, सरदार घोडके, विश्वास लोहार यांच्यासह शाळा मुख्याध्यापक अशोक धडेल, शाळा व्यवस्थापन समितीच्या उपाध्यक्षा भाग्यश्री पाटील, सदस्या दीपाली पाटील, सौ अश्विनी पाटील, शिवाजी पाटील यांच्यासह पालक, विद्यार्थी, शिक्षकवृंद उपस्थित होते.